मराठा सेवक ह्यो गल्ली गल्लीतच पाहिजे आता, गावात नाही. म्हणजे त्याच्या गल्लीतलं त्याला माहित होतं. दोन दोन तीन तीन पाहिजे गल्लीत, ही काड्याकडील दोन, ती काड्याकडील दोन. याचा अर्थ असे झाला समाजाचं हित म्हणून बनवा पटापट, राहिलेले सुद्धा बनवा. महाराष्ट्राला कानाकोपरा सगळा घ्यायचा. आपण आता खानदेश विदर्भ मागं ठेवलाय, त्यांना आज बोलवलेलं नाही आपण, कारण त्यांचा आता दुसऱ्या टप्प्यात घेऊन पूर्ण मराठा सेवक करायचं.
सांगितलं सांगितलं.
नाही, ते आता होईल चालू, ते सांगितलं ते आयला त्याला तर काय हो, त्याला तर काही बरोबर औषधच नाही. ते पैसे घ्यायला आपले प्रमाणपत्र सुद्धा अलीकडे पैसे घेते, काय करतात तुम्ही देतच नाही त्यांना. ते पैसे काय सवय लागली, काय करणार आता? आता त्या.